गँगस्टर निलेश घायवळला काळ्या गाड्यांचा शौक. काळ्या स्कॉर्पिओ आणि 8055 नंबर प्लेटचं घायवळला वेड. काळ्या गाड्यांच्या ताफ्यात फिरणाऱ्या घायवळचे अनेक व्हिडिओ व्हायरल. घायवळच्या ताफ्यातील 8055 नंबरच्या गाड्या नेमक्या कुणाच्या नावावर? ताफ्यातील एक काळी स्कॉर्पिओ चक्क महिलेच्या नावावर. पहा टॉप न्यूज मराठीचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. गँगस्टर आणि त्यांचे महागडे शौक हे कायमच सर्वसामान्यांसाठी चर्चेचा विषय राहिले आहेत. पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ देखील असा शौकीन आहे. हा शौक कशाचा, तर काळ्या गाड्यांचा आणि 8055 या नंबर प्लेटचा. निलेश घायवळकडे काळ्या गाड्यांचा ताफा आहे. यातील बहुतांश गाड्यांचे नंबर 8055 आहेत. खरं तर हे ऐकून तुम्हालाही धक्का बसेल, पण यातली एकही गाडी घायवळच्या स्वतःच्या नावावर नाही. मग या गाड्या नेमक्या कोणाच्या नावावर आहेत? यातील एक गाडी तर चक्क एका महिलेच्या नावावर आहे. मग ही महिला नेमकी कोण, पाहुयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. निलेश घायवळ हा मूळचा जामखेडचा. पुण्यात गेल्या 30 वर्षात त्यानं स्वतःचं साम्राज्य निर्माण केलं. याच घायवळचं त्याच्या नंबरकरांनी बॉस असं टोपण नाव ठेवलं. तेव्हापासून घायवळ स्वतःला गुन्हेगारी जगताचा बॉस समजतो. त्यामुळेच काळ्या रंगाच्या गाड्या आणि त्यावर 8055 ची नंबर प्लेट हा त्याच्या जिव्हाळ्याचा विषय. 8055 हा इंग्रजी आकड्यांमधील नंबर एका विशिष्ट फॉन्टमध्ये लिहिल्यावर इंग्रजीतील बॉस शब्दासारखा दिसतो. त्यामुळे निलेश घायवळच्या बहुतांश गाड्यांवर हाच नंबर आहे. हा नंबर आधीच इतर कुणाकडे असेल तरीही हट्टाने हा नंबर मागून स्वतःच्या गाडीवर लावण्याचं सांगितलं जातं. हा नंबर आधीच इतर कुणाकडे असेल तरीही हट्टाने हा नंबर मागून स्वतःच्या गाडीवर लावल्याचं सांगितलं जातं. तर काही वेळा या नंबर प्लेट बनावट असल्याची शक्यताही पोलिसांनी वर्तवली आहे.
निलेश घायवळच्या ताफ्यात काळ्या रंगाच्या अनेक गाड्या आहेत, मात्र त्यापैकी 4 गाड्यांवर 8055 हा नंबर ठळक उठून असा दिसतो. मात्र विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये त्याने गेल्या 2 ते 3 वर्षांपूर्वी अशाच पद्धतीने 3 काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ अगदी एकाच दिवशी घेतल्या होत्या आणि अर्थातच या तीनही गाड्यांचा नंबर सुद्धा 8055च असल्याचं त्याच्या जवळच्या लोकांकडून सांगितलं जातं. आणि खरं तर तेव्हापासूनच त्याचं हे काळ्या गाड्यांचं वेड आणि 8055 नंबरचं वेड जे काही आहे याच्या चर्चा या रंगू लागलेल्या पाहायला मिळतात. अर्थात या सगळ्या नंबर प्लेट किती खऱ्या, किती खोट्या, किती बनावट हा सगळा पोलीस तपासाचा भाग आहे.
घायवळच्या ताफ्यात सध्या 8055 नंबर प्लेटच्या 4 गाड्या सातत्याने दिसतात. याच गाड्यांवर प्रत्येक वेळी फोकस केला जातो. याच 4 गाड्या कुणाच्या नावावर आहेत याचा टॉप न्यूज मराठीनं शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि यातून समोर आली एक धक्कादायक माहिती. गाडी नंबर 1 MH 12 VR 8055 ही गाडी ताफ्यात अनेकदा पुढे असलेली दिसते. या काळ्या स्कॉर्पिओवर घायवळचं विशेष प्रेम आहे. या गाडीचं रजिस्ट्रेशन 14 जुलै 2023 ला झालं असून ही गाडी निलेश घायवळचा सख्खा भाऊ आणि शस्त्र परवान्यामुळे चर्चेत आलेल्या सचिन घायवळच्या नावावर आहे. गाडी नंबर 2 MH 12 SP 8055 ही गाडी देखील घायवळच्या ताफ्यातील मुख्य आणि जुन्या गाड्यांपैकी एक आहे. ही गाडी 28 फेब्रुवारी 2020 ला रजिस्टर झाली असून ही गाडी देखील सचिन बन्सीलाल घायवळच्याच नावावर आहे. गाडी क्रमांक 3 MH 12 WB 8055 ही गाडी देखील घायवळच्या ताफ्यातील मुख्य गाड्यांपैकी एक आहे. मात्र या गाडीचं वैशिष्ट्य असं की ही गाडी घायवळच्या किंवा त्याच्या कुटुंबातील कुणाच्याही नावे नाही. त्या उलट ही गाडी एका महिलेच्या नावावर आहे. या महिलेचं नाव आहे पौर्णिमा ज्ञानेश्वर तोंडे. आता ही महिला नेमकी कोण? घायवळच्या ताफ्यातली गाडी या महिलेच्या नावावर कशी काय? या महिलेचा आणि निलेश घायवळचा काय संबंध? या महिलेचा पती आणि निलेश घायवळ यांचं नेमकं नातं काय? या अनेक प्रश्नांची उत्तरही लवकरच समोर येतील. या व्यतिरिक्त MH 12 WE 8055 या नंबर प्लेटची गाडी देखील घायवळच्या ताफ्यामध्ये काही वेळा दिसून आली आहे. ही गाडी सध्या बाबूलाल गनीभाई सय्यद या व्यक्तीच्या नावावर आहे. विशेष म्हणजे ही व्यक्ती पुण्यातील नसून अहिल्यानगरच्या जामखेड तालुक्यातील आहे आणि त्यामुळं या व्यक्तीचा आणि निलेश घायवळचा संबंध काय हा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय.
कोथरूड पोलिसांनी निलेश घायवळच्या घरून एक कार आणि 3 टू व्हीलर जप्त केल्यात. यामधल्या एका मोपेड टू व्हीलरला सुद्धा 8055 असा नंबर लावण्यात आला. अर्थात हा नंबर इंदापूरच्या एका व्यक्तीच्या नावावर असल्याची माहिती वगैरे समोर येते. मात्र आतापर्यंत या सगळ्या तपासादरम्यान या ज्या काळ्या रंगाच्या कार आहेत किंवा ज्यांच्यावरती 8055 असे नंबर असलेल्या या ताफ्यातल्या ज्या काही गाड्या आहेत, या गाड्या आतापर्यंतच्या तपासामध्ये कुठेही आढळून आलेल्या नाहीयेत. सूत्रांच्या माहितीनुसार या गाड्या अहिल्यानगरमध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता पोलिसांच्या तपासात या गाड्या सुद्धा आढळतात का, या गाड्या सुद्धा जप्त केल्या जातात का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.